धक्कादायक गाडीला आग लागलेली असताना सुद्धा नागरिकांचे जीव धोक्यात घालून गाडी दारू पिऊन चालवली. पुणे ते नांदेड चालणाऱ्या सह्याद्री ट्रॅव्हल्स विरोधात ॲडव्होकेट बाबासाहेब सोनकांबळे यांची अहमदपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पुणे ते नांदेड जाणाऱ्या सह्याद्री ट्रॅव्हल्समध्ये काल रात्री पुणे ते नांदेड असा काही प्रवासी प्रवास करीत होते. प्रवाशांना पुढे तिकीट दिले जाईल असे सांगत त्यांना बसवून घेण्यात आले, पण पुढे तिकीटही दिले नाही. वाहन चालक हा दारू पिऊन गाडी चालवत होता असा आरोप प्रवाशांनी केला आहे. त्यात काही अंतरावर गाडी गेल्यानंतर गाडीत आग लागली होती. ती प्रवाशांनी सर्वांनी मिळून विझवली. तेव्हा दुसरी गाडी न करता तीच गाडी चालवत नागरिकांचे जीव धोक्यात घालून नांदेड दिशाला घेऊन आल्याची माहिती प्रवाशांनी जागृत महाराष्ट्र न्यूज तसेच पोलिसांना दिली आहे. तसेच गाडीत श्वानाला विनापरवाना ट्रॅव्हल्समध्ये घेऊन जात असल्याचे आढळले आहे. अशा प्रकारे ट्रॅव्हल्समधून इतर प्राण्यांची तस्करी होत नसेल ना, अशीही शंका उपस्थित केली जाते. ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करताना त्यांना आलेला भयानक अनुभव जागृतशी बोलताना सांगितला आहे.
मी ॲडव्होकेट बाबासाहेब सोनकांबळे. आम्ही हे सर्व प्रवासी पुण्यावरनं मुखेड, उदगीर आणि अहमदपूरसाठी निघालो होतो. तर या सदरच्या ट्रॅव्हल्सनी सह्याद्री सह्याद्री ट्रॅव्हल्सनी आमच्याकडनं तिकीट घेतले आणि प्रत्येकाला असं सांगितले की मुखेडसाठी मुखेड जाणार आहे, उदगीरसाठी उदगीर जाणार आहे आणि अहमदपूरसाठी अहमदपूर जाणार आहे. आम्हाला सकाळी संध्याकाळी बसवल्यानंतर रात्री गाडीला आग लागली होती. गाडीची आम्ही स्वतः आग बुजवा बुजवी केली. त्यानंतर आम्ही म्हटलं की आम्हाला दुसरी गाडी करून द्या. त्यांनी आम्हाला अजून दुसरी गाडी करून दिली नव्हती. रात्री त्यांचे दोन वाजले. दोनच्या नंतर जो प्रकार घडला, आम्हाला याच गाडीमध्ये आम्हाला बसून इथपर्यंत आणलं आणि शि- शिरूर ताजबंद या ठिकाणी आम्हाला म्हणाले की तुम्ही तुम्हाला कसं जायचं तसे जावा, आमच्याकडनं काही मदत होणार नाही. त्यांना आम्ही असा जाब विचारला की बाबा आम्ही कुठे जावं, आम्हाला मुखेडला सोडायचं. तर त्यांनी म्हणाले की मुखेडला गाडी जात नाही. आमची अशा पद्धतीची फसवणूक झालेली आहे. तर आम्ही पोलीस स्टेशनला आलो सदरची तक्रार घेण्यासाठी आणि आम्हाला हे गड जो गाडी मालक आहे सदरचा, तर त्यांनी आम्हाला धमकी वजा बोलून आमच्यावरती काय करायचं ते करा म्हणून आम्ही तक्रार देण्यासाठी इथं हजर झालो आहोत. आणि सगळ्या प्रवाशांची आता दिशाभूल करून त्यांनी आमच्यावरती धमकीच्या धमकी वजा आम्हाला बोलून आमची अ, अशी फसवणूक केलेली आहे. सदरची तक्रार अशी घेण्यात यावी ही विनंती.
जागृत महाराष्ट्र न्यूज, नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.